तर नमस्कार मित्रांनो, PT Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपला मोबाईल पाण्यात भिजतो किंवा पावसात भिजतो किंवा आपण शेतीमध्ये इतर कुठल्या ठिकाणी काम करत असतो त्यावेळेस आपल्या मोबाईलमध्ये पाणी जाते. तर अशा वेळेस जर का मित्रांनो आपला मोबाईल पाण्यात भिजला किंवा पाण्यात पडला किंवा कशाही प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये पाणी गेलं तर आपण कुठली काळजी घ्यायची आहे ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. आपण बाहेरगावी कुठे पावसात जर भिजलो तर आपण काय करतो, तो मोबाईल कोणी तांदळाच्या डब्यात ठेवतं, कोणी उन्हामध्ये ठेवतं, कोणी चार्जिंगला लावून बघतं. तर मित्रांनो, हे सगळं काही केल्याच्या नंतर आपला मोबाईल परत चालू होईल याची खूप खूप कमी शक्यता असते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच बघणार आहोत आणि मोबाईल भिजल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे हे आजच्या आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आपला मोबाईल जर ओला झाला तर सर्वात प्रथम आपल्याला त्या मोबाईलमधून आपलं जे सिम कार्ड, मेमोरी कार्ड वगैरे असतं ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक कोरड्या कपड्याने त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि चार्जिंगला अजिबात लावायचं नाही मित्रांनो. मोबाईल कमीत कमी 24 तास आपल्याला त्या मोबाईलला चार्जला लावायचं नाही. आपण जर चार्जिंगला आपण जर तो फोन लावला तर त्या फोनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन तो फोन कधीही दुरुस्त होत नाही. तर सर्वात प्रथम आपल्याला त्या मोबाईलमधून सिम कार्ड काढून घ्यायचं आहे आणि सिम कार्ड काढून झाल्याच्यानंतर आपल्याला एकदम कोरड्या स्वच्छ कपड्याने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी मोबाईल पुसून घेतल्याच्या नंतर मित्रांनो आपण तांदळामध्ये ठेवू शकता त्याला थोडंफार 2-4 तास आपण तांदळामध्ये सुद्धा ठेवू शकतो आणि मोबाईलला चालू करायचा प्रयत्न अजिबात करायचा नाही. आपण जितक्या वेळेस आपण मोबाईलला चालू करायचा प्रयत्न करू तितका त्या मोबाईलमध्ये फॉल्ट वाढत जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला आपला मोबाईल एक 2 ते 4 तासासाठी आपण उन्हात जरी ठेवला तरीसुद्धा चालत आहे. फक्त डिस्प्लेच्या साईडने नाही ठेवायचा आहे, असा उलटा ठेवायचा आहे, बॅक साईडने ठेवायचा आहे उन्हामध्ये. त्यानंतर 2-4 तासानंतर आपल्याला आपला मोबाईल ऑन करून बघायचा आहे. ऑन झाला तरी पण आपल्याला एकदा आपल्या जवळच्या चांगल्या दुकानदाराला एकदा मोबाईल दाखवून घ्यायचा आहे मित्रांनो. बऱ्याच वेळेस काय होतं, आपला मोबाईल पाण्यात पडतो आणि काही लोक त्याला ऑन करते, ते ऑन पण होतो, पण मित्रांनो तो मोबाईल पुढे चालून 2-4 दिवसानंतर परत बंद पडतो आणि तो मोबाईल रिपेअर होणं हे खूप अवघड जातं मित्रांनो. मग खूप आपल्याला जास्त खर्च येतो आणि रिपेअर झाल्याच्यानंतर बी मित्रांनो तो मोबाईल परत 1 ते 2 महिन्याच्या नंतर परत बंद पडतो. तर आपल्याला मोबाईल ओला झाल्याच्यानंतर आपल्याला चार्जिंगला तर अजिबात लावायचं नाही. सगळ्यात प्रथम आपल्याला त्याचं सिम कार्ड काढून घ्यायचं आहे. सिम कार्ड काढल्याच्या नंतर त्याला आपण उन्हात वाळू घालू, 2-4 तास तांदळात सुद्धा ठेवू शकतो आपण. पण तांदळात ठेवल्याच्या नंतर काय मित्रांनो, जे आतमध्ये जे पाणी जातं, 80पर्यंत जे पाणी जातं ते पाणी वाळत नाही मित्रांनो, ते बाहेरचे बाहेरचं पाणी त्या ठिकाणी वाळतं. आणि जर आपल्या मोबाईलची बॅटरी निघत असेल तर आपल्याला बॅटरी त्याची काढून घ्यायची आहे. अगोदरची जुन्या मोबाईलची बॅटरी निघत होती, आता बऱ्याचशा मोबाईलची बॅटरी निघत नाही मित्रांनो. तर अशा कंडिशनमध्ये आपला जर जुना मोबाईल असेल किंवा बटनचा कीपॅडचा मोबाईल असेल तर आपण त्याची बॅटरी काढून बाजूला ठेवायची आहे. जोपर्यंत मोबाईल पूर्णपणे वाळत नाही तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये बॅटरी टाकायची नाही आहे.
आणि नंतर आपल्याला त्यामध्ये बॅटरी टाकून आपल्याला ऑन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आशा करतो की मी आजची दिलेली माहिती आपल्याला नक्कीच समजली असेल. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मग भेटूया नवीन पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.